नमस्कार यूट्यूब परिवार, तर आज आता सोन्याचा दिवस आहे ना, कारण की आम्ही इथून अ, मुंबई ते शिर्डी पदयात्रेला चालत जाणार आहे वर्सोवा कोलीवाड्यामधून. तर व्हिडिओमध्ये बनून राहा तुम्ही. आ- आता आमचा अभिषेक चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो. नंतर थोडं थोडं करून पूर्ण आमची वारीच दाखवतो. तर व्हिडिओ तुम्ही मध्ये तुम्ही बनून राहा. आपला व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यावर्षी ना खूप असा स्पेशल व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ मध्ये तुम्ही अ, बनून राहा.
ही माझी मम्मी आहे. बघ काय बोलते, बोल बोल.
हा, या गेल्या वर्षी गेले होता पण आता या वर्षाचं एवढं टेन्शन नाही वाटते. सुखान गेले, सुखान गेले. या वर्षा देवाचा आशीर्वाद घेऊन सर्वजण सुखान जा, शांत या, शांत जा.
Thank you.
व्यवहार या छे.
ओम साईराम.
तर मित्रांनो, आपली आता जर्नी चालू झालेली आहे. अ, जरासं शूट करू शकलो म्हणून तुम्ही राग नका मानू, कारण की पाऊस आता खूप पडतोय, बघू शकता खूप पाऊस पडतोय आणि माझ्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल. थोडं थोडं दाखवेन कारण की पाऊस खूप आहे, तर तुम्ही थोडंसं बघा पण एन्जॉय करा. ओम साईराम. आता मी पोचलोय अ, सात बंगल्याला, रानबादेवच्या देवळात. खरं सांगतो, या पावसाने डोक्याचा वडापाव केला आईच्या गावात, त्याचे काय पाऊस आहे. तर आता मी इथे पोहोचलोय एम I D सीला नाश्ता करायला. हे बघा,
मला विसरले काय यार?
काय यार, हे बघ काय आहे, दाखवते काय आहे पहिला.
यार
दिसलं दिसलं. ए गाईज देखो, त्यांना पण घेतो थांब. चला तवा. ओम साईराम.
ओम साईराम.
तर अ, आताच आम्ही पोचलोय पवई लेकला. हे मागे तुम्ही बघू शकता, या झाडाच्या मागे पवई लेक आहे. प- पुढे जाऊन तुम्हाला नीटपणे दाखवतो, व्हिडिओ बघत राहा. पाऊस लय आहे तर ते नाही आहे, पहिला होता. तर आता संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळचा आम्ही चहा नाश्ता करायला इथे थांबलो आहे, पोवई प्लाझा. एक मिनिट, इथे आम्ही आता थांबलो पोवई प्लाझाला. इथे आम्ही मस्त चहा नाश्ता करू, नंतर परत पदयात्रेला सुरुवात करू, नंतर डायरेक्ट मग ठाण्याला जाऊ. ओम साईराम. तर आता आम्ही ठाण्याला पोचलोय. ठाण्याला म्हणजे वस्तीला पोचलो नाही, त्याच्या आधी पोचलोय पिझ्झा खायला, बाय वन गेट वन फ्रीचा.
साईराम.
आता फक्त एक तासामध्ये आमचा वस्ती वस्ती येणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून राहा. जास्त काही शूट करू शकत नाही कारण की पाऊस खूप आहे, समजून घ्या जरा.
ओम साईराम. ओम साईराम. पहिला दिवस आमचा वर्षातून निघालो ठाण्यात.
तर आता आम्ही पोचलोय ठाण्याला. आमचा पहिला मुक्काम होता ठाण्याचा. व्हिडिओ अजून संपला नाही, तुम्हाला दाखवतो अजून आरती दाखवतो आणि नंतर अ, जेवण का बनवतात ते दाखवतो. त्याच्यानंतर आपला व्हिडिओ संपणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये अ, बनून राहा.
महाराज की जय, माते की जय, माते की गणपती बाप्पा महाराज की. अरे गावाची आहे इंगला देवी, आम्ही वंदन तुला.
आताच आपली आरती झाली आहे. आरती पूर्ण टाक टाकणार नाही, तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षी पण मी पूर्ण आरती टाकली लास्टला. तर पूर्ण आपली वारी संपेल ना पदयात्रा, त्याच्यानंतर मी आरतीचा व्हिडिओ टाकणार आहे. तर आता आम्ही जेवू आणि झोपू. ओम साईराम. आरती झाली, जेवण पण झालं. आता झोपायची वेळ आहे. मी झोपतो झोपतो सॉरी व्हिडिओ एडिट करतो आणि उद्या तुम्हाला बघायला भेटेल ना पाच वाजता. तर पाच वाजता आपला व्हिडिओ येणार आहे, रोज पाच वाजता येणार आहे, तर बघायला विसरू नका. शुभरात्री. ओम साईराम.